नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. महाराष्ट्र खो खो असोसिएशन तर्फे दिनांक 19 ते 22 तारखेपर्यंत होणार खो खो स्पर्धा. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेतर्फे महाराष्ट्र खो खो असोसिएशन 19 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार खो खो स्पर्धा आज ग्रामीण आमदार कुणाल बाबा व माजी आमदार राजू कदम बांडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर खो खो स्पर्धा सुरू केल्या. 2 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत झारखंड येथे या स्पर्धेच्या राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे. यात महाराष्ट्र खो खो समितीतून जे संघ निवडतील ते संघ झारखंड या ठिकाणी जाणार आहेत. आजच्या खो खो स्पर्धा खेळण्यासाठी नाशिक, नंदुरबार, धुळे, मालेगाव, जळगाव, भुसावळ, शिरपूर असे 22 ठिकाणाहून सर्व संघ आलेले आहेत. आजच्या खो खो स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. यावेळी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील, माजी आमदार राजू कदम बांडे, क्रीडा अधिकारी, अनेक मान्यवर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत झारखंड येथे या स्पर्धेच्या राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे. या चालू असलेल्या स्पर्धेतून आपली महाराष्ट्र खो खो संघटनेची तज्ज्ञ अशी निवड समिती आहे ती आपणा सर्व खेळाडूंचा 4 दिवस खेळ पाहून एक उत्तम असा संघ, महाराष्ट्राचा दर्जेदार संघ यातून निवडला जाणार आहे आणि 2 ते 6 ऑक्टोबर या काळात होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये हा संघ महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की आपण सर्व खेळाडू आपली जी राष्ट्रीय स्पर्धेतील विजयाची परंपरा आहे ती निश्चितपणे राखतील. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 जिल्ह्यापैकी 22 जिल्हे या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचंही सर्व सचिवांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वतः सरकारी सेवेमध्ये जरी असले तरी सुद्धा खो खो या खेळाकरता स्वतःला त्यांनी वाहून घेतलेला असा एक खेळाडू. आणि अनेक वेळा जेव्हा जेव्हा केव्हा ग्राउंडवरती आलो तेव्हा तेव्हा संध्याकाळी अनेक तास नवीन नवीन खेळाडू खो खोमध्ये कसे घडतील असा प्रयत्न करणारा आमचा हा तरुण सहकारी आणि त्याच्या नावाने आपण आज या ठिकाणी स्पर्धा घेतोय. आजच्या या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, खेळाडूंचं आणि त्यांच्या शिक्षकांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीने आणि खो खो असोसिएशनच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धुळे शहरामध्ये आमच्या सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.